नागपूरच्या शांत रामनगर परिसरात अचानक गोळ्यांचा आवाज घुमला. सोशा नावाच्या हुक्का पार्लरमध्ये दिवसाढवळ्या 6 राऊंड फायरिंगने संपूर्ण शहरात खळबळ उडवून दिली आहे.
नागपूरमधील अंबाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामनगर चौकात एक धक्कादायक गोळीबाराची घटना घडली. प्राप्त माहितीनुसार सोशा हुक्का पार्लरचे मालक अविनाश यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी सलग 6 वेळा गोळ्या झाडल्या. या गोळीबारात अविनाश गंभीर जखमी झाले असून त्यांची स्थिती नाजूक आहे. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार लांजेवार गँग या कुख्यात टोळीने हा हल्ला केला असावा असा संशय आहे. घटनेनंतर पोलीस ताफा घटनास्थळी दाखल झाला असून तपास सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहे आणि हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. या हल्ल्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागपूर शहर पुन्हा एकदा टोळीवादाच्या सावटाखाली असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
काल रात्री निंबस कॅफेच्या समोर रात्री 1:20 ते 1:30 वाजताच्या सुमारास घटना घडलेली आहे. त्याच्यात अविनाश राजू भुसारी, वय वर्ष 28 वर्ष, यांच्यावर 4 लोक 2 गाड्यावर आले, तर त्यांनी फायरिंग करून त्याच्यावर पळून गेलेले आहेत. तर त्यामध्ये मयत याच्या डोक्याला, छातीला आणि गळ्याला वगैरे मार लागून त्याच्यात होकार्ट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करताना त्याचं निधन झालेलं आहे.
कुठल्या वादातून हे घडलं काही कळलं? कारण आरोपीचं काही हे लागतं का?
अद्याप तो याच्या कारणाचा छडा लागलेला नाही, पण जे मयत आहेत यांच्या चुलत भावा आणि हिरणवार गँग याच्यात काहीतरी वैमनस्य आहे जुनं, तर त्याच्यात बंटी हिरणवार याच्या भावाचा एक खापरखेडा इथे मर्डर झाला होता, तर त्याच्यामुळे ती थोडीशी त्याला किनार वाटत आहे.
सर, जे आरोपी आहेत ते यालाच मारायला आले होते की आणखी कोणाला मारायचा होता? कारण तुम्ही सांगताय की जो मृतक आहे त्याचा या सगळ्या वादाशी काही संबंध नव्हता.
नाही, मृतक आपला त्याचं रेस्टॉरंट आहे, सोशा रेस्टॉरंट नावाचं, त्याचा तसा काही संबंध नव्हता त्याच्यासोबत.
सर, आरोपीचा काही पत्ता, कुठून आले, काय आले, गाडीचे सीसीटीव्ही काय मिळालं, सुगावा लागला का सर?
त्याचा तपास चालू आहे. आता DB team वगैरे आपली शोध घेणे कामी अधिकारी आणि 2 DB team आपण हद्दीत रवाना केलेले आहेत, तर ते तपास करणं चालू आहे.
दिवसाढवळ्या झालेला हा गोळीबार नागपूरच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. हा हल्ला टोळीवादाचा भाग आहे की जुन्या वैरातून झालेला, याचा उलगडा लवकरच होईल.